कातणेश्वर शिवारातील गट क्रमांक तीनशे नव्वदची शेतमोजणी रद्द. विहिरीच्या नोंदीत विसंगती, पंधरा दिवसांनी होणार पुनर्मोजणी, भूमी अभिलेख विभागाचा निर्णय. पूर्णा तालुक्यातील कातणेश्वर शिवारातील गट क्रमांक तीनशे नव्वद या शेतजमिनीची मोजणी आज आज रोजी करण्यात येणार होती. शेतमोजणीसाठी अर्जदार भारत चापके यांनी काही महिन्यापूर्वीच सविस्तर अर्ज सादर केला होता व शासनाचे चलन सुद्धा भरले. भूमी अभिलेख विभागाने आज तारीख निश्चित करून मोजणी प्रक्रिया सुरू केली. मात्र मोजणी दरम्यान शेताच्या हद्दीतील एक विहीर आढळून आली. या विहिरीची कोणतीही नोंद सातबारा उतार्यावर नसल्याचे समोर आले. त्यामुळे नोंदवहीत विसंगती निर्माण झाल्याने भूमी अभिलेख विभागाने ही मोजणी तात्काळ रद्द केली. भूमी अभिलेख विभागाचे अधिकारी गोविंद कोलेवार यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले की, सदर विहिरीबाबत सखोल चौकशी करण्यात येईल. वास्तविक मालकी आणि नोंदीची सत्यता तपासल्यानंतरच पुढील मोजणी होईल. पंधरा दिवसानंतर पुन्हा मोजणीची तारीख जाहीर केली जाईल, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. दरम्यान या गट क्रमांक तीनशे नव्वदच्या मोजणी संदर्भात मागील अनेक दिवसापासून वादविवाद सुरू होते. संबंधित शेताच्या सीमारेषेबाबत दोन्ही बाजूकडून मतभेद आहेत. अखेर आजच्या मोजणी दरम्यानही विहिरीच्या नोंदीच्या प्रश्नामुळे प्रक्रिया अर्धवटच राहिली. आजच्या मोजणीवेळी पोलीस प्रशासन, भूमी अभिलेख विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच ग्रामस्थ आणि परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आता या मोजणीच्या चौकशी निकालाकडे संपूर्ण गावाचे लक्ष लागलंय.
द्रुतगती ह्या याच्या नियमाखाली मोजणीची फीस भरली होती. तर ते त्यांनी आज दहा दोन हजार पंचवीस तारीख दिली होती. ते आज आले होते साहेब, तर कोलेवाड साहेब. तर त्यांनी सगळे खुणा वगैरे केल्या. पण इथं आमच्या शेतामध्ये विहीर आहे. विहीर कधीची आहे की काय आहे की आमचं सातबारावर नाही आणि कोण्यातरी बुकला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर ते मूळ रेकॉर्डच ते इथं व्यवस्थित नसल्यामुळं ते नेमकं किती क्षेत्र आहे माझं हेच काही कळलं नाही कळालं नाही. त्याच्यामुळे साहेब म्हणले की हे आपण त्याची तारीख तुम्हाला नंतर देतो आणि त्याची तुम्हाला काय फीस वगैरे काही लागणार नाही. तुम्हाला आठ दिवसात पंधरा दिवसामध्ये तुम्हाला नवीन तारीख देण्यात येईल आणि तुमच्या ज्या खुणा आहेत तीनशे नव्वद गटाच्या त्या तुम्हाला देण्यात येतील असं त्यांनी सांगितलं.
फक्त आता विहिरीच विहिरीचाच वाद आहे का दुसरा काही?
नाही नाही, विहिरीचाच वाद. विहिरीच कसं सातबारा विहीर नाही आहे म्हणजे नाही आणि तिथं प्रत्यक्षात आहे. ती कशी आहे नाव सातबारा तर नाही आणि दाखवायला खरी इथं असं आहे ते. आणि काही रेकॉर्डवर आहे कोण्यातरी बुकवर, कोण्या बुकवर नाही, म्हणजे हे सगळा घोळ झाला होता त्याचा आहे.
त्यामुळे आज
आम्ही हां, त्यामुळे आमचं म्हणणं आहे की नाही आणि त्यांचं म्हणणं असं दाखवायला कधी कधी कुण्या कुण्या रेकॉर्डला असं.
त्यामुळे आज मोजणी रद्द करण्यात आली का?
त्याच्यामुळे मोनी रद्द करण्यात आली, ते पुढील तारीख देऊ असे ते मला सांगितलं त्यांनी.
पूर्णाहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, एकमत डिजिटल, लातूर.
Thanks for watching Ekmat Digital.